Hello friends, welcome to M P S C Times. तर प्रारंभीचे समाज आणि धर्मसुधारक हा जो अनिल कठारेमधील प्रकरण आहे, तर त्या लेक्चरमध्ये पाठीमागच्या लेक्चरमध्ये एक दहा ते प्रश्न आपल्याकडून मिसआउट झाले होते, तर त्याचं हे लेक्चर असेल. ठीक आहे, तर व्यवस्थित हे तुम्ही लेक्चर बघा. पाठीमागच्या लेक्चरची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तर तिथं तिथून सुद्धा तुम्ही तो पाठीमागचा भाग तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर बघा आता आमच्या देशाची स्थिती हा निबंध कोणी लिहिला आहे? आमच्या देशाची स्थिती हा निबंध कोणी लिहिलेला आहे? हा लिहिला विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी लिहिलेला आहे. आणि हा जो निबंध आहे तो तीन भागामध्ये आहे. आमच्या राज्यकर्त्यांची स्थिती, ऐतदेशीय राजे रजवाड्यांची स्थिती आणि सामान्य लोकांची स्थिती, अशा तीन भागामध्ये हा निबंध विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी लिहिलेला आहे, आमच्या देशाची स्थिती हा निबंध. ठीक आहे, नंतर ही देशोद्धाराची प्रमुख साधने होत अशी चिपळूणकरांची धारणा होती. वाणी आणि लेखणी ही जी आहेत ही देशोद्धाराची प्रमुख साधने होती अशी चिपळूणकरांची धारणा होती. निबंधमालेच्या पहिल्याच अंकात चिपळूणकरांनी कोणता निबंध लिहिला होता? मराठी भाषेची सांप्रतची स्थिती हा जो होता तो निबंध लिहिलेला होता. निबंधमालेच्या पहिल्याच अंकात कोणता निबंध लिहिलेला होता? मराठी भाषेची आणि सांप्रतची स्थिती. ठीक आहे, चिपळूणकरांनी. नंतर इतिहास लेखनातील उणिवा चिपळूणकरांनी मांडल्या. ठीक आहे, इतिहास लेखनातील ज्या उणिवा होत्या त्या कोणी मांडलेल्या उणिवा मांडलेल्या आहेत? तर ग्रँड डफ मालक ग्रँड डफ माल्कम आणि मॉरिस. ठीक आहे, यांच्या इतिहास लेखनामध्ये ज्या उणिवा होत्या त्या चिपळूणकरांनी मांडल्या होत्या. लोकहितवादीच्या लिखाणावर कोणी टीका केली होती? तर लोकहितवादी कोण? गोपाळहरी देशमुख यांच्या लिखाणावरती कोणी टीका केली होती? निबंधमालेतून विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी टीका केलेली होती. चिपळूणकरांना गुरुस्थानी कोणी मानले होते? ग त्रे माडखोलकर यांनी चिपळूणकरांना गुरुस्थानी मानलेले होते. ओके, चिपळूणकरांच्या निधनाने केसरीचा एक पाया लंगडा झाला, इतक्या लवकर त्यांनी जावयास नको होते, असं कोणाचं मत होतं? आगरकरांचं मत होतं. ठीक आहे, चिपळूणकरांच्या निधनाने केसरीचा एक पाया लंगडा झाला, इतक्या लवकर त्यांनी जावयास नको होते, असं कोण म्हणतो? आगरकर म्हणतात. नंतर कृष्णराव भालेकर यांची ग्रंथसंपदा कोणत्या बघा. कृष्णराव भालेकर, एक पोवाडा, दोन हितोपदेश म्हणजे भजनी अभंग होता त्याच्यामध्ये, शेतकऱ्यांचे मधुर गायन, भालेकर कृत उपदेश लावण्या, पुन्हा बळीन पाटील ही कादंबरी आहे, बळीबा पाटील, ओके, बळीबा पाटील ही कादंबरी आहे. नंतर पंचखेळ, शस्त्राधार आणि शेतकऱ्यांनो डोळे उघडा, ठीक आहे, हे व्याख्यान आहे. ठीक आहे, म्हणजे असे कृष्णराव भालेकर यांचे ग्रंथसंपदा. एक पोवाडे, दोन हितोपदेश, भजनाभंग, शेतकऱ्यांचे मधुर गायन, भालेकर कृत उपदेश पर लावण्या, बळीबा पाटील ही कादंबरी आहे. बळीबा पाटील कादंबरी कोणाच्या? कृष्णराव भालेकर यांची. पंचखेळ, शस्त्राधार आणि शेतकऱ्यांनो डोळे उघडा. नंतर पुणे सुशिक्षण घराची स्थापना कोणी केली आहे? तर अठराशे त्र्याऐंशी मध्ये भालेकर यांनी केलेली आहे. सत्यशोधक समाजाच्या सत्य सत्यशोधक सत्यशोधक समाजाच्या झेंड्याच्या मिरवणुकीचे विस्तृत वर्णन, ठीक आहे, दिनमित्रमध्ये कोणी केलेलं आहे? तर हरिश्चंद्र नवलकर यांनी केलेलं आहे.
ओके, सत्यशोधक समाजाच्या जी मिरवणूक चालली होती त्याचं विस्तृत वर्णन दीनमित्रमध्ये कोणी केलेलं आहे? हरिश्चंद्र नवलकर यांनी केलेलं आहे. ठीक आहे. नंतर सदाशिव सदाशिवराव केळकर कोण होते? ग्रीव्स कॉटन मिलचे व्यवस्थापक होते ते. सदाशिवराव केळव केळकर ग्रीव्स कॉटन मिलचे व्यवस्थापक होते. ठीक आहे. नंतर reporter on native newspaper, reporter on native newspaper हे काय साप्ताहिक पत्रक आहे. तर ह्याच्यामागे दीनबंधूतील मजुरांचे इंग्रजी भाषांतर उपलब्ध आहे. ठीक आहे. दीनबंधूतील जे दीनबंधूतील मजकूर जे आहे त्याचे इंग्रजी भाषांतर उपलब्ध आहे. दीनबंधूतील मजकुराचे इंग्रजी भाषांतर उपलब्ध आहे. कशामध्ये? रिपोर्टर ऑन नेटिव्ह न्यूजपेपर हे काय हे साप्ताहिक पत्रक आहे. ब्रिटिश राजवटीची टीका कोणी केली? न्यायमूर्ती के टी तेलंग लोकहितवादी यांनी केलेली आहे. पुन्हा ब्रिटिश राजवट एक शाप आहे असं कोणाचं मत होतं? भास्कर पांडुरंग तर्खडकर यांचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने काही प्रश्न माझ्याकडून मिसआउट झालेले होते, तर त्याचं हे लेक्चर आहे. हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. यातून समजा जरी एखादा जरी प्रश्न पडला तरी तुमचा तो चुकवायच नको. ओके, ज्यांनी व्हिडिओ चॅनल आपलं चॅनल सबस्क्राईब केलं त्यांना नक्कीच नोटिफिकेशन पोहोचलं असेल, त्यांना नक्कीच फायदा होईल. ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच हे चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतात, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. Okay, so thanks for the watching guys and all the best.